माणसानं गुणावर प्रेम करावं. म्हणून शिवदास माऊली म्हणतात, देवा माझी चौथी मागणी आहे, माझे प्रेम तुझ्या गुणावर असू दे. आणि देवा माझी पाचवी मागणी आहे, जन्मो जन्मी तुझा दास करी म्हणी शिवदास. देवा माझी पाचवी मागणी आहे, तू ज्या ज्या वेळेला आम्हाला जन्माला घालशील काही हरकत नाही, तुला घालू वाटत तेव्हा आम्हाला जन्माला घाल, पण ज्या ज्या वेळेला आम्हाला जन्माला घालशील त्या त्या वेळेला तुझा आम्हाला दास्यत्व देत असतील, तुझा सेवक जर आम्हाला बनवत असतील तर आम्ही नक्की जन्माला यायला तयार आहोत. देवा माझ्या एवढ्याच पाच मागण्या आहेत आणि या पाच मागण्यासाठी अभंगाचा पहिला शब्द वापरला, इतुके देईगा तू आम्हा. पहिली मागणी आहे तुझा विसर नसावा, दुसरी मागणी आहे संग साधूचा असावा, तिसरी मागणी आहे मनाला विषय नसावे, चौथी मागणी आहे माझं प्रेम तुझ्या गुणावर असावं, पाचवी मागणी आहे प्रत्येक जन्मात तुझं दास्यत्व घडावं. या पाच मागणीसाठी शब्द वापरला इतुके देईगा तू आम्हा. एवढंच आजच्या मंगलमय प्रसंगी सांगून अखंड शिवनाम सप्ताह मौजे दुर्गाव दिवस सातवा आणि सातव्या दिवसाची सेवा तुम्ही समस्त ग्रामस्थ मंडळी, तुमचे स्नेही मित्र लक्ष्मण विभूती गुरुजी असतील यांच्या माध्यमातून तुमच्यासारख्या संत सज्जन मायबापांचं दर्शन माझ्या अभागी माणसाला घडलं, हे मी माझं भाग्य समजतो. खूप आनंद वाटला महाराज. काय लोक आहे बघाय का, आमच्याकडे इकत आणलं तर बी एवढं राहण्या गेल्यात ऐकायला. बघाय का महाराज. काल परवा दिवशी एका गावात गेलतो महाराज, शंकर उमाई झाली, इन्यालाच माणूस येईना. मी म्हणलो या की मिन्याला या कोणतं, तर ते कमिटीवाला माझ्यापाशी आलाय. नाही हो म्हणला, सत्याचं गुत्तच द्यायला आम्ही म्हणला हो का. त्यामुळे मग मजा काढू गुत्ता आता लय अवघड आहे महाराज. म्हणून आनंद वाटला महाराज, का एवढी लोकसंख्या आहे, किती ऐका लोक आहेत, तुम्ही परमार्थिक आहात महाराज, याच्यावरूनच कळतंय. म्हणून आनंद वाटला खूप खूप. तुम्ही एवढं प्रेमळ, एवढा प्रेमळ स्वभाव आहे महाराज. आमचे सरपंच असतील, आमचे ते सरपंच असतील, आमचे आदरणीय शिवभक्ती परायण बाळासाहेब आप्पा असतील, एवढं सकाळी निघाल्यापासून फोन महाराज तुमचा फोन. काल परवा कालच एका गावाला गेलतो, गावात 8ला गेला तरी कार्यकर्ता म्हणला महाराज आलाय काय म्हणून. मलाच म्हणावं लागलं मी महाराज आहो म्हणून. त्यानं म्हणला तुम्ही महाराज आहो का म्हणून खाली वरी बघायला आधी. मी म्हणलो त्या कोत्रा जाऊन दिसायला का म्हणलो तुला. मी म्हणलो मीच महाराज आहो. तेव्हा घेऊन गेलो महाराज. मी एवढं प्रेम आहे, खूप आनंद वाटला. मी आलो 300 325 किलोमीटरहून, तुम्हाला बघितल्यावर माझा सगळा सीन भाग गेला महाराज. नाहीतर एवढा कटाळा आलता, पडल्या पडल्या डोळा लागला. हा, पण तुम्हाला बघल्यावर सगळा सीन भाग गेला, खूप आनंद वाटला. बोलण्यासारखं माझे काही अपशब्द गेले असतील, माझ्या वाणीचा दोष आहे, जे शब्द योग्य गेले असतील ते माझ्या गुरुमाऊलीचा कृपाप्रसाद समजून आत्मसात करण्याचा प्रयत्न करा. एवढंच आजच्या मंगलमय प्रसंगी सांगून आतापर्यंत झालेली सेवा माझी गुरुमाऊली वसुंधरा रत्न राष्ट्रसंत सद्गुरू डॉक्टर शिवलिंग शिवाचार्य महाराज अहमदपूरकर तटस्थ ब्रह्मीय सद्गुरू सिद्धदयाळ शिवाचार्य महाराज मोगरेकर, भगवान आशुतोष दुर्गेश्वर दुर्योधन आणि माझे आजी आणि आजोबा यांच्या मंगलमय चरणावर समर्पित करून सेवेला पूर्ण विराम.
गुरुराज माऊली.
जय गुरुराज.
जय गुरुराज.
जय गुरुराज.